Innovation is the ability to change, to transform, and academic innovation begins here. We are at the forefront of excellence, creativity, technology. We create leaders, leaders that pursue their vision with a passion that knows no bounds, leaders that enthrall. Creating the future is one decision away. Are you ready to transform? Are you ready to transcend even the furthest of horizons? Where is your horizon? We are Podar.
डुबेरे चा करण चमकला चेतक फेस्टिवलमध्ये, गावासोबत महाराष्ट्राला मिळवून दिला मान. नाशिक जिल्ह्यातील पहिला चेतक फेस्टिवल विजेता घोडा. डुबेरे येथील गणेश वारुंगसे यांच्या करण अश्वाने भारतातील सर्वात मोठा अश्व मेळावा चेतक फेस्टिवल सारंगखेडा येथे झालेल्या भव्य अश्व नाचकाम स्पर्धेत सहभाग नोंदवत तृतीय क्रमांक मिळवला व गावासोबत महाराष्ट्राला विजयाचा बहुमान मिळवून दिला. स्पर्धेत विविध राज्यातील एकूण वीस घोड्यांनी सहभाग नोंदवला होता. स्पर्धेसाठी गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार राज्यातील घोड्यांना कडवी टक्कर देत तृतीय क्रमांकाने बाजी मारली. मनमोहक विविध नृत्य आविष्कार व आपल्या कलागुणांनी उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकत विजयाची मोहर करणने उमटवली. घोड्याचे मालक गणेश वारुंगसे यांच्यासह विकी वारुंगसे, वैभव वारुंगसे यांच्या मेहनतीने यश मिळवलं. यावेळी सौरभ वारुंगसे, उद्धव शिंदे, तेजस शिंदे, कुणाल गायकवाड यांचे मोलाचे सहकार्य लाभले. करणला तयार करण्यासाठी हॉर्स ट्रेनर सलीम पठाण यांची शिकवण महत्त्वपूर्ण ठरली. करण व घोडा मालक गणेश वारुंगसे यांनी मिळवलेल्या यशाबद्दल परिसरातून अश्वप्रेमींच्याकडून कौतुकाची थाप पडत आहे. नाशिक जिल्ह्यात सारंगखेडा चेतक फेस्टिवलमध्ये मानाचे स्थान मिळवणारा करण पहिलाच घोडा ठरलेला आहे. करणने मिळवलेल्या यशाबद्दल माजी आमदार राजाभाऊ वाजे, श्रीमंत थोरले बाजीराव पतसंस्था अध्यक्ष नारायण वाजे, सह्याद्री युवा मंच अध्यक्ष उदय सांगळे, माजी नगराध्यक्ष हेमंत वाजे यांच्यासह मान्यवरांनी गणेश वारुंगसे याचे अभिनंदन केलं. गणेश वारुंगसे अश्वमालक लहानपणापासूनच करणमध्ये एक रुबाबदारपणा व आकर्षक हालचाली दिसून आल्या. त्याच्यावर आम्ही काम केलं आणि स्पर्धेत करणला उतरवले. सारंगखेडा येथील चेतक फेस्टिवलमध्ये करणने उत्तुंग कामगिरी करत विजयश्री मिळवली. हे माझ्यासाठी व महाराष्ट्रातील अश्वप्रेमींसाठी मानाची बाब आहे. माणसाप्रमाणे करणमध्ये असलेला समजूतदारपणा करणला आमच्या कुटुंबातील प्रिय सदस्य बनवतो. करणचा मला व महाराष्ट्राला अभिमान आहे. K V R news चोवीस तास प्रतिनिधी तेजस वारुंगसे.